नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आता हिवाळा चालू आहे. हिवाळ्यात भरपूर प्रमाणात भाज्या मिळतात. हिवाळ्यात तुरीच्या शेंगा भरपूर प्रमाणात मिळतात. तर तुरीच्या शेंगांचे आपण वेगवेगळे पद्धतीने पराठा, वडे असे वेगवेगळ्या पद्धतीने रेसिपी करतो तुरीच्या शेंगांची. तर आज आपण तुरीच्या शेंगा शेंग दाण्यापासून भाजी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. तुरीच्या दा तुरीच्या शेंगा आहेत, ह्याच्यातील ह्याच्यात दाणे काढून घ्यायचे आहेत. ह्या दाण्यांची भाजी करण्यासाठी मी हे पावशेर तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता हे ह्याच्यातील दाणे काढून घेते. आता हे शेंगा असे सोलून घ्यायचे आहेत. सोलले की ह्यामध्ये असे हे तुरीचे तुरीचे दाणे आहेत. असे हे सर्व हे तुरीचे शेंगा निवडून घेते मी आणि सर्व ह्याच्यातले शेंगामधून दाणे काढून घेते. तुरीच्या डा दाण्यांची भाजी करण्यासाठी मी तुरीच्या शेंगा घेतल्या होत्या, त्या सर्व सोलून घेतलेल्या आहेत, त्यातील दाणे काढून घेतलेले आहेत. आता हे मी कुकरमध्ये घालून दोन शिट्ट्या करून घेते. कुकरच्या डब्यात घातलेले आहेत. आता हे कुकरच्या डब्यात घालून कुकरमध्ये घालून दोन शिट्ट्या करून घेते. भाजी करण्यासाठी आपण तुरीचे दाणे सोल तुरीचे शेंगा सोलून दाणे काढून घेतलं होतं आणि ते दाणे मी कुकरमध्ये कुकरमध्ये कुकरच्या डब्यात घालून दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. बारीक कुटलेला लसूण, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो, कढीपत्त्याची पानं. आता हे भाजी करण्यासाठी मी गॅस गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे भाजी करण्यासाठी. आता त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालूया, नाहीतर मोहरीचा कडवटपणा तेलामध्ये उतरतो. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचे घालते. त्यानंतर कढीपत्त्याची पानं, कांदा, टोमॅटो सर्व एकत्रच घालते. लसूण शेवटी घालायचं आहे. आता ह्यामध्येच एक चमचा मीठ घालते. हे सर्व तांबूस रंग येईपर्यंत चांगलं परतून घेऊया. कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. हळद घालून चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालते. गरम मसाला, दोन चमचे कांदा लसूण मसाला. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण शिजवून घेतलेले तुरीचे दाणे घालूयात. तर भाजीला दाटसरपणा येण्यासाठी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट. आता एक पाच मिनिटे भाजी शिजवून घेऊया. शेवटी लसूण आपण कुटून बारीक कुटून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे. त्यानंतर एक पाच मिनिटे भाजी शिजवून घेऊया. नंतर बाउलमध्ये काढून घेते. तुरीची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. तुरीच्या दाण्यांची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मस्त अशी हेल्दी भाजी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.